तुमचं
अभिजित अण्णाप्पा मंडगे, गट नंबर 5, राहणार समुद्रवाणी, तालुका जिल्हा धाराशिव. सतत पाऊस पडत आहे. 2 तारखेपासून सतत पाऊस आहे आणि पाऊस असा पडतो की हद्दीच्या बाहेर, की अक्षरशः सोयाबीन काढून टाकलंय आणि सोयाबीन खाली अक्षरशः वापून यायला लागले. ते गोळा करायला सुद्धा येईना झाले शेतकऱ्याला, मजुरावाला, आणि खालून कर आले ते. आणि शासन पंचनाम्याला मिलीमीटर मध्ये पाऊस मागते की बाबा रोज 27, 28, 10 मिलीमीटर पर डे पाऊस पडत चाललाय 2 तारखेपासून. मग आणि 63 मिलीमीटर कुठं व्हायचा राहिला शासनाचा? किंवा शासनानं ह्याच्यावरती 63 मिलीमीटरची आट कट करून की प्रत्यक्षात पाहणी करून शेतकऱ्याला काय आहे ती मदत करावी, थेट मदत करावी.
नाव सूरज मधुकर ढवण, राहणार समुद्रवाणी, तालुका जिल्हा धाराशिव. ही सोयाबीनचं असं नुकसान झालेलं आहे, रोजगारी काढाही नाही गेली ती. आणि का विचारायला गेले की 8,000 भाव सांगायला लागली ती. आणि सततचा पाऊस, 2 तारखेपासून पाऊस पडायला लागलाय आणि सगळं पाण्यातच आहे सोयाबीन. उगवा लागलंय, फुटा लागलेलं आहे आणि नुकसान भरपूर झालेलं आहे.
माझं नाव आहे सुशील हरिदास ढोबळे, राहणार समुद्रवाणी. समुद्रवाणी शिवारामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. 100% म्हणलं तरी चालेल, कारण 2 तारखेपासून सतत पाऊस आहे आणि पाडोळी महसूल मंडळ असल्यामुळे पाडोळी या गावामध्ये जास्त प्रमाणात पाऊस नाही आणि साईडच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. त्याच्यामुळे तिथं काय नोंद होत नाही. आणि आम्ही वारंवार मंडळ अधिकारी, तलाठी साहेब, तहसीलदार मॅडम यांना वारंवार विनंती करून सुद्धा पंचनामे करत नाहीत. तरी शासन दरबारी आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या समुद्रवाणी गावातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून घ्यावे आणि 80% ते 90% नुकसान ते धरावी.
इतकं पाणी पडलेलं आहे. तुकाराम आत्माराम शिंदे. कुठं पूर्ण शिवारा जरी फिरलं तर किती बी बाबा पाणी केली तर याच्यापेक्षा जास्त पाणी अजून जास्त आहे. काय करावं हीच कळेना गेले. रात्री 1 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, ते पहाटे 5 वाजेपर्यंत सारखा पाऊस चालू आहे. काय करावं हे काय कळेना गेले. मदत ही सगळ्याला सर्वसमान मिळावं ही एवढीच विनंती माझी.